Shri Gurudev Datta. जय गोरक्षनाथ महाराज. जय स्वामी समर्थ. आजचा दिवस साधा नाही. हा तो दिवस आहे ज्या दिवशी योगाचा प्रकाश पृथ्वीवर उतरला, ज्या दिवशी ज्ञानाचा महासागर उफाळून आला आणि ज्या दिवशी महादेवाचा अंश मानवरूपात अवतरला, तो दिवस म्हणजे गोरक्षनाथ महाराजांचा प्रकट दिन. भक्तांनो, या दिवशी केवळ एक योगी नव्हे तर एक संपूर्ण युग जन्माला आलं. नाथ परंपरेचा तेजोमय इतिहास याच दिवशी सुरू झाला. असं म्हणतात, जेव्हा पृथ्वीवर अधर्म वाढला, जेव्हा मनुष्याच्या अंतःकरणातला विश्वास हरवला, तेव्हा आदिनाथ म्हणजेच भगवान शंकर यांनी आपला योगाचा अंश जगासाठी देण्याचं ठरवलं. तेव्हा गुरु गहिनीनाथ यांनी दीर्घकाळ ध्यानधारणा केली आणि त्या योगाग्नीमधून, त्या दिव्य तेजातून गोरक्षनाथ महाराज प्रकट झाले. त्या क्षणी आकाशात एक तेजोमंडळ उमटलं, संपूर्ण दिशांना अल्लख निरंजन असा नाद झाला आणि पृथ्वीनं पहिल्यांदा योगशक्तीचा सजीव अवतार पाहिला. गोरक्षनाथ म्हणजे संयम, गोरक्षनाथ म्हणजे शांती, गोरक्षनाथ म्हणजे साधनेचा आरंभ आणि गोरक्षनाथ म्हणजे महादेवाचा शुद्ध प्रकाश. नाथ संप्रदाय म्हणतो, guru हा साक्षात शिव आहे आणि शिष्य हा त्याचा रूप. गोरक्षनाथ महाराजांनी हेच सिद्ध केलं. त्यांनी स्वतःला कधी देव म्हणवलं नाही. ते म्हणायचे, मी फक्त गुरुचा सेवक आणि साधनेचा मार्गदर्शक. त्यांच्या कृपेनं राजा गोपीचंद, भर्तृहरी आणि असंख्य योगी मुक्त झाले. असं म्हटलं जातं की त्यांनी मृत्यूलाही हरवलं. पण ते सर्व चमत्कार नव्हते, ते होते साधना आणि गुरुभक्तीचे फळ. भक्तांनो, आज आपण जेव्हा गोरक्षनाथ महाराज म्हणतो तेव्हा फक्त एका योगीचं नाव घेत नाही, तर एका अंतर्मनाच्या जागृतीचा जयघोष करतो. ते म्हणायचे, ज्याच्या श्वासात मंत्र आहे, ज्याच्या नजरेत प्रेम आहे आणि ज्याच्या कृतीत शांती आहे, तोच खरा योगी. त्यांनी लोकांना शिकवलं की योग म्हणजे केवळ आसन नाही, योग म्हणजे मन, बुद्धी आणि आत्म्याचं ऐक्य. आज या काळात जिथे मनुष्य स्वतःला विसरला आहे, गोरक्षनाथ महाराजांचा संदेश म्हणजे आपल्यासाठी दीपस्तंभ आहे. नाथ परंपरेत आजही गोरखनाथ पीठ म्हणजेच गोरखपूर, उत्तर प्रदेश हे दिव्य केंद्र आहे. तेथे हजारो साधू संत आजही ध्यानधारणा करतात. प्रत्येक वर्षी गोरक्षनाथ प्रकट दिन अत्यंत भक्तिभावानं साजरा होतो. त्यावेळी एक वारा वाहतो. तो वारा म्हणजे फक्त हवा नसते, तो असतो योगाचा श्वास, ध्यानाचा सुगंध आणि गोरक्षनाथ महाराजांचा आशीर्वाद.
आजचा दिवस म्हणजे भक्तासाठी पुनर्जन्माचा दिवस आहे, कारण जो या दिवशी अल्लख निरंजन म्हणतो त्याच्या जीवनातील अंधार संपतो. कधी ध्यान नाही जमलं, कधी स्वतःवर विश्वास नाही राहिला, कधी मन कोसळलं, तर आज हा दिवस तुमच्यासाठीच आहे. हा दिवस सांगतो, उठा, मन जागवा, आत्मा ओळखा. कारण गोरक्षनाथ महाराज सांगतात, तू स्वतःच तेज आहेस, तूच शिव आहेस, फक्त अज्ञानाचा पडदा हटव. भक्तांनो, आजचा हा दिवस केवळ उत्सव नाही, ही साधनेची पुन्हा सुरुवात आहे. आपण ध्यान करतो, मंत्र म्हणतो, परंतु जेव्हा भाव येतो तेव्हा तो भाव म्हणजे गोरक्षनाथांची कृपा. गोरक्षनाथ महाराज स्वतः म्हणाले, मी प्रत्येक भक्ताच्या श्वासात आहे. जो मला भावपूर्वक स्मरतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. म्हणून आज तुम्ही कुठेही असाल, मंदिरात नाही गेलात तरी हरकत नाही, फक्त थांबा, मन शांत करा आणि म्हणा, अल्लख निरंजन, जय गोरक्षनाथ महाराज. त्या एका उच्चारानंच तुमच्या अंतःकरणातील नकारात्मकता नष्ट होते, तुमच्या मनावरची चिंता विरघळते आणि आत्मा प्रकाशानं भरतो. गोरक्षनाथ म्हणजे तो दीप जो कधी विझत नाही, तो योगी जो काळाच्या पलीकडे आहे, तो guru जो भक्तांच्या हाकेला आजही प्रतिसाद देतो. म्हणून भक्तांनो, आजच्या या दिवशी तुम्हाला काही साधना जमली नाही, काही पाठ नाही, उपवास नाही, तर हरकत नाही. फक्त ही कथा ऐका, ही गाथा अनुभवा आणि आपल्या अंतःकरणात म्हणा, श्री गुरु गहिनीनाथ महाराज की जय, गोरक्षनाथ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. या नामस्मरणानं आजचा दिवस अर्थपूर्ण होईल आणि गोरक्षनाथ महाराजांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात प्रकाश आणेल.
श्री gurudevdutta, जय गोरक्षनाथ महाराज, जय स्वामी समर्थ. आज आपण प्रवास करतो आहोत त्या काळात जिथे योग म्हणजे साधना नव्हती, तर जीवन होतं. जेव्हा मनुष्य आपल्या अंतःकरणात शांतता शोधत होता, पण त्याला सापडत होती फक्त आसक्ती, अस्थिरता आणि अज्ञान. तेव्हा आकाशात एक आवाज दुमदुमला, अल्लख निरंजन. तो आवाज म्हणजे गहिनीनाथांच्या ध्यानाचा नाद, गहिनीनाथांची तपश्चर्या. काळाच्या पार्श्वभूमीवर गहिनीनाथ महाराजांनी दिगंबर रूप धारण केले होते. ते एका पर्वताच्या गुहेत बसले होते. अनेक वर्ष एकाच आसनावर, अन्नाशिवाय जलाशिवाय, फक्त शिवयोग ध्यानात तल्लीन. त्यांच्या शरीरातून दिव्य तेज बाहेर पडत होतं आणि त्या तेजात विश्वाची ऊर्जा एकवटत होती.
एका दिवस त्यांनी आपल्या ध्यानातून अनुभवला, अलख निरंजन. जगात साधना आहे, पण साधक हरवले आहेत. ज्ञान आहे, पण त्याचा उपयोग नाही. योग आहे, पण आत्मा नाही. त्या क्षणी गहिनीनाथांनी ईश्वराकडे प्रार्थना केली, प्रभू, या पृथ्वीवर अशी एक शक्ती अवतरवा जी भक्तांना साधना शिकवेल, जी मनुष्याला आत्मभान देईल, जी जीवांना अंधारातून बाहेर काढेल. त्या प्रार्थनेच्या क्षणी त्यांच्या ध्यानाग्नीमधून एक दिव्य तेजोमंडळ बाहेर पडलं. आकाश उजळलं, पृथ्वी थरथरली आणि त्या तेजातून प्रकट झाले श्री गोरक्षनाथ महाराज. प्रकटक्षण. त्यांचा तेजस्वी चेहरा महादेवासारखा, कंठात रुद्राक्षमाळा, हातात योगदंड, डोळ्यात करुणा आणि सामर्थ्य. ते गहिनीनाथांच्या चरणी दंडवत घालतात आणि म्हणतात, गुरुदेव, मला कार्य सांगा. गहिनीनाथ म्हणाले, गोरक्ष, जगात धर्म विस्मृतीत गेलाय. योग आणि संयम संपले आहेत. तूच लोकांना पुन्हा गुरुचा अर्थ शिकव. आणि अशा रीतीने सुरू झाली नाथ परंपरेची दीर्घ परंपरा. नाथ परंपरेचा प्रसार. गोरक्षनाथ महाराजांनी भारतभर भ्रमण केलं. त्यांनी हिमालयातील योग्यांपासून ते गावकुसातील शेतकऱ्यांपर्यंत सर्वांना साधना शिकवली. ते म्हणायचे, योग म्हणजे आसन नाही, योग म्हणजे मनाला जाग करणं. त्यांनी ज्या ठिकाणी पाऊल ठेवलं तेथील लोक बदलले, जीवनं बदलली. काही ठिकाणी त्यांनी दुष्काळात पावसाचा वर दिला, काही ठिकाणी मृतांच्या देहात प्राण आणले. पण त्यांनी कधीही स्वतःला देव म्हणवलं नाही. ते म्हणायचे, देव माझ्यात नाही, तो प्रत्येक भक्तात आहे, फक्त त्याला जागं कर. गोरक्षनाथांचे प्रमुख संदेश. संयम हाच साधनेचा पाया आहे. गुरु शिवस्वरूप आहे, त्याचं स्मरण हेच ध्यान आहे. साधनेत भय नको, प्रेम असलं पाहिजे. अहंकार हरवला की परमेश्वर सापडतो. त्यांनी हजारो लोकांना अल्लख निरंजन मंत्र दिला. हा मंत्र म्हणजे जिवंत श्वासासारखा आहे. तो उच्चारला की मनात प्रकाश निर्माण होतो. समाजकार्यातील गोरक्षनाथ. गोरक्षनाथ महाराजांनी केवळ योगच नाही तर समाजकार्यही केलं. त्यांनी व्यसनमुक्ती, संयम, स्त्री पुरुष समानता आणि सत्शील जीवन यावर भर दिला. ते म्हणायचे, जो स्वतःवर नियंत्रण ठेवतो तो जगावर विजय मिळवतो. त्यांच्या कृपेने राजा गोपीचंद्र, भर्तृहरी आणि अनेक राजसत्ताधारी साधू बनले. त्यांनी आपलं राज्य सोडलं आणि आत्मध्यानाचा मार्ग धरला.
गोरक्षनाथांच्या चमत्कारांची सत्यगाथा. काळानुसार नाथ परंपरेचे अनेक ग्रंथ लिहिले गेले. गोरख सिद्धांत, गोरखबाणी आणि योगसार. त्यात लिहिलं आहे, एकदा गोरक्षनाथ महाराज एका गावात आले. तिथे लोक दुष्काळाने त्रस्त होते. त्यांनी एका झाडाखाली ध्यान धरलं. 3 दिवस 3 रात्र. तिसऱ्या दिवशी आकाशात काळे ढग जमले आणि त्या भूमीत वर्षानंतर पहिला पाऊस पडला. लोकांनी त्यांना देव मानलं, पण ते म्हणाले, मी काही देव नाही, मी फक्त साधक आहे. भक्ती करा, तीच खरी शक्ती आहे. स्वामी समर्थ व नाथ परंपरा. स्वामी समर्थांनी स्वतः अनेक ठिकाणी नाथ परंपरेचा गौरव केला आहे. ते म्हणायचे, नाथ हेच शिवाचे तेज आहेत आणि ज्याच्या अंतःकरणात नाथांचा भाव जागतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. म्हणूनच स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी गोरक्षनाथ प्रकट दिन हा दुहेरी आशीर्वादाचा दिवस आहे. नाथांची कृपा आणि समर्थांचं संरक्षण. आजच्या काळातील संदेश. आजचा काळ धावपळीचा, चिंतेचा आणि अस्थिरतेचा आहे. मनुष्याकडे सर्व काही आहे, पण शांती नाही. गोरक्षनाथ महाराज सांगतात, जेव्हा तू स्वतःला ओळखेल तेव्हा तुला ईश्वर सापडेल. म्हणजे बाहेर देव शोधू नकोस, तो तुझ्या श्वासात आहे. त्या श्वासात अल्लख निरंजन गुंजाव, तुझं जीवन बदलून जाईल. भक्तांनो, आज जर तुम्हाला काहीही साधना शक्य नसेल तरी या क्षणी गोरक्षनाथ महाराजांचं स्मरण करा. त्यांचं नाव घ्या, अल्लख निरंजन, जय गोरक्षनाथ महाराज. ते नाव तुमचं संरक्षण करेल, तुमच्या मनातील गोंधळ नाहीसा करेल आणि तुम्हाला आत्मभान देईल. गोरक्षनाथ महाराज हे काळाच्या पलीकडचं तेज आहेत. ते आजही प्रत्येक भक्ताच्या हाकेला धाव घेतात. फक्त हृदयातून म्हणा, गुरु गहिनीनाथ महाराज की जय, गोरक्षनाथ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, ही कथा ऐकलीत म्हणजे तुम्ही केवळ एक गोष्ट ऐकली नाही, तुम्ही स्वतःच्या अंतर्मनात प्रवेश केला आहे. गोरक्षनाथ महाराजांचा प्रकट दिन म्हणजे अंतःकरणातल्या अंधारावर विजय मिळवण्याचा दिवस. जर ही कथा ऐकून तुम्हाला थोडाही शांतीचा, भक्तीचा भाव आला असेल तर ती कृपा गोरक्षनाथ महाराजांचीच आहे. त्यामुळे या दिव्य प्रसंगाचं पुण्य इतरांपर्यंत पोचवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचा भाग आपण घेणार आहोत गोरक्षनाथ महाराजांची अद्भुत भेट, स्वामी समर्थांशी संयोगाची गाथा. तोपर्यंत अल्लख निरंजन, जय गोरक्षनाथ महाराज, जय स्वामी समर्थ महाराज.